सर्व जनतेला या माध्यमातून सांगू इच्छितो, संपूर्ण इंदापूर असेल, भोर असेल, पुरंदर असेल, खडकवासला असेल, खडकवासला असेल, सर्वांना मी सांगू इच्छितो, ही निवडणूक मी लढणार, लढणार, लढणार. मला जनतेचा आशीर्वाद असेल, काय आणखी काही छुपे आशीर्वाद असतील, जे असतील ते, ज्यांना जे काम, शेवटी नेते जरी माणसंच आहेत ना, त्यांना अन्याय अन्याय करतोय ना, मला करता येत नाही, पण एक माणूस जर उभा ठाकलाय तर त्याला मदत केली पाहिजे, एवढी भावना तर सद्विक बुद्धी प्रत्येकाच्या मनात येईल. आणि मला खात्री आहे, नेत्यांपासून सर्व पक्षीय नेते, मी तुम्हाला सांगतो, सर्व पक्षीय कार्यकर्ते, मी गेले दहा दिवस पाहतोय, राष्ट्रवादीचे निवडून आलेले नगरसेवक, राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य माझ्याशी संपर्कात की हे थांबवलं पाहिजे, आम्हीच यांना मोठं करायचं आणि यांनी आमच्यावर डोळे वटारायचे संपलं पाहिजे, ही भूमिका सर्वपक्षीय आहे. भाजपच्या लोकांना आज मी मला जे माहीत पडलं ते आपल्याला सांगतोय, प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र होणार नाहीत आणि म्हणून काही भाजपच्या नगरसेवकांनी मला सांगितलं की बाप्पा आम्ही काय करायचं, आता ही निवडणूक असेल पाच सहा महिन्यामध्ये आणि मग हे अजित पवारचं घड्याळ जर आम्ही घेऊन गेलो, घरात पोचवलं, उद्या एकत्र होणार नाही आणि एकत्र निवडणूक नाही झाली तर कमळाच्या विरुद्ध प्रचार करायला अजित पवार ताकद द्यायला याच लोकांना इथे येईल, आमची अवस्था काय होईल? हा संभ्रम सगळ्यांना आहे. कारण अजित पवारांचं राजकारण इतकं स्वार्थी राजकारण आहे. महाविकास आघाडीच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो त्याचंही मेन कारण तेच होतं की अन्याय अत्याचार होते. अहो एवढंच काय, विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधानसभेचं पहिल्या भाषणात सांगितलं, अजित दादा तुम्ही दादागिरी करून, मी नगर विकास खात्याचा मंत्री होतो, माझ्या आठशे कोटी तुम्ही घेऊन गेला, बोललो का तुम्हाला मी काही? ही जी मानसिकता, ही प्रवृत्ती आहे, ही संपवण्यासाठी आपल्याला काम करायला पाहिजे आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी आता तसं सांगितलं. आमची पुढची स्टेप काय आहे त्या सांगतो, जास्त डिटेल सांगत नाही. एक तारखेला पालखी तळावर, माऊलींच्या पालखी तळावर जशी माझी पहिली सभा उद्धव साहेब ठाकरेंच्या उपस्थितीत झाली होती, आज कोणी नाही आहे, द्रोणाचार्य आहेत, आशीर्वाद देणारे लोक आहेत, जनसामान्यांची लढाई आहे, पवार नावाच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध जनसामान्यांची लढाई आहे. त्या स्टेजवर जनसामान्य असतील आणि एक तारखेला पालखी तळावर हे बिगुल आम्ही फुंकू. एक तारखेला कमीत कमी पन्नास साठ हजाराची मॅसिव्ह सभा तिथे होईल आणि तिथे खऱ्या अर्थाने बिगुल फुंकलं जाईल. त्याच्यानंतर माझी ओळखपत्र वगैरे जी असतील ती सगळी ओळखपत्र गावागावामध्ये, मला न करता काल मी एका गावाचं नाव घेत नाही कारण त्यांना त्रास होईल. इंदापूरमधल्या एका गावात गेलो होतो, शे दीडशे सर्व वरिष्ठ वगैरे, उन्हाचा हे होता, महादेवाच्या मंदिरात बसलो आणि सांगितलं त्यांनी की बापू काय, तर म्हणे बापू तुम्ही आमच्याकडे आला नसता तरीही मी बोलल्यानंतर आमचा निर्णय पक्का होता की ही नामी संधी आहे, अत्याचार अन्याय आम्ही सहन केलेले आहेत, मग त्यांच्या नेत्यांवर केले आहेत, आमच्यावर केलेले आहेत, आम्ही ही संधी सोडणार नाही, तुम्ही आला नसता तरी आम्ही तुम्हाला मतदान करण्याचा तिसरा पर्याय, ना सुनेत्राताईंना मतदान ना सुप्रियाताईंना मतदान, तिसरा पर्याय जनसामान्यांचा म्हणून आपल्याला मतदान करण्याचं आम्ही ठरवलंच होतं. आणि म्हणून ही निवडणूक ही एक तारखेची सभा झाल्यानंतर सा पाच बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांना आव्हान करून या दिवशी मी तिथे येणार आहे, आपण आपलं म माझं मत माझं मनोगत ऐकायला या असे आव्हान मी करणार आहे. माझ्याकडे काही यंत्रणा नाही, माझ्याकडे काही मोठा पक्ष नाही, माझ्याकडे बूथ कमिटीचे लोक नाहीत, माझ्याकडे कोण आहे तर सामान्य जनता आहे. त्या सामान्य जनतेला आव्हान करून पाचही मतदारसंघामध्ये अतिशय प्रभावी अशा सभा या घेतल्या जातील, ज्याच्या माध्यमातून सभा होतील आणि सभेच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणचे लोकल प्रश्न मांडून निश्चितपणे जनजागृती करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. बारा तारखेला बारा तारखेला बारा वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काय पाशवी शक्ती आहेत त्यांचे बारा वाजवणार आहे.
काय नेमकं बैठकीत लोकसभा निवडणुकीसंदर्भात निर्णय झालाय, काय अ, कार्यकर्त्यांचं म्हणणं आलंय? तुम्ही सगळे इकडे बाकी सगळे बाजू बोला.
आज संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघातील पुरंदर सकट जे जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, शाखा प्रमुख आहेत, आमचे निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत समिती सदस्य, सभापती, नगरसेवक अशा सर्वच लोकांची, प्रमुख नेत्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. आपल्याला काल ते मी सांगितलं होतं. बैठकीतला उत्साह आपण सर्वांनी चित्रित केला, मुद्दा मी आपल्याला ते चित्रित करण्यासाठी तसं सांगितलं होतं. कमीत कमी दोन ते अडीच हजार कार्यकर्ते प्रचंड त्वेषाने आज इथे हजर होते आणि मी जी गोष्ट त्यांना सांगितली ती संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो की दोन हजार नऊ साली जेव्हा मी दोन हजार आठला मी पुरंदरला आलो, मी तीस वर्ष पुरंदरमध्ये नव्हतो, एखाद दिवस जत्रेला यायचो. माझं संपूर्ण कामकाज कर्मभूमी मुंबई झाली होती.
पण मुंबईत राहून मी तिथे काय राजकीय क्षेत्रात दोन हजार साली प्रवेश केला आणि माझ्या लक्षात आलं की माझी गरज इथे नाही, माझी गरज पुरंदरला आहे. माझा पुरंदर पूर्ण दुष्काळी, रस्ते धड नाहीत, पाणी नाही आहे, लोकांचे हाल आहेत, म्हणून माझी गरज इथे आहे. आणि म्हणून मी त्वेषाने, निष्ठेने, एक प्रामाणिकतेने विचार करून की या जनतेच्या आयुष्यात चार दिवस सुखाचे आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते राजकारणात आपल्याला निर्णय प्रक्रियेत आलं पाहिजे. आणि म्हणून मी आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी इथे आलो. अनेक दिग्गज इथे होते, परंतु दोन हजार आठ साली झालेली ही सर्व सुरू झालेली मुवमेंट सर्व तरुणांनी हातात घेतली आणि तीन सप्टेंबरचा माझा शिवसेनेतला प्रवेश देखील एवढा गाजला दसरा मेळाव्यासारखा. आणि तीच मुवमेंट पुढे तेरा ऑक्टोबरला निवडणूक झाली, मतदान झालं आणि बावीस ऑक्टोबरला निकाल लागला. तोपर्यंत तो तसाच टेम्पो राहिला आणि त्याच्या माध्यमातून मोठमोठे राजकीय पुढारी, अगदी शरद पवारांपासून अजित पवारांपासून सगळे की विजय शिवतारे काय हे करताय, पाच दहा हजार मतं घेईल, डिपॉझिट जाईल, अशा प्रकारची चर्चा असताना मी सव्वीस हजार मताच्या मताधिक्याने मुंबईतून येऊन एक वर्षात आमदार होऊ शकलो. माझा स्वार्थ नव्हता, त्यागी भावनेने मी ते केलं होतं आणि जनतेने साथ दिली. प्रत्येक गावागावामध्ये कुठेही माझ्याकडे माणसं नव्हती तेवढी, प्रत्येक गावागावामध्ये मतदार एक नंबरचं मतदान मतदारांनी मला केलं, माझ्यावर विश्वास दाखवला. आणि त्यावेळेस असं बोललं गेलं होतं की विजय शिवतारे म्हणजे शेमड्यांचा नेता. मी आज परत त्याची आठवण सर्व कार्यकर्त्यांना करून दिली की अगदी तसंच वातावरण जे दोन हजार आठ नऊला होतं ते वातावरण आज दोन हजार चोवीसच्या या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आहे. आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ नव्हे, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लक्ष लागलंय, तरुणांचं लक्ष लागलंय. अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन येत आहेत की बापू ही लढाई तुम्ही लढा. आणि म्हणून आज कार्यकर्त्यांना मी सांगितलं की कुठच्याही प्रकारचे संभ्रम जे राष्ट्रवादी निर्माण करते आहे की विजय शिवतारे खुन्नस म्हणून अजित पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत, ठाकलेले आहेत, त्यांना पाडण्यासाठी ठाकलेले आहेत. काही लोक असंही म्हणतात की शरद पवारांचा मी हस्तक झालेलो आहे. सुनील तटकरे असे म्हणत होते की विजय शिवतारे कोणाची स्क्रिप्ट वाचतोय. मी आज कार्यकर्त्यांना सांगितलं की असा नालायकपणा, नीचपणा विजय बापू शिवतारे पुरंदरचा माणूस करणार नाही. मी लक्ष्मी नरसिंहपूरच्या देवळात देखील सांगितलं, असा कुठच्याही प्रकारचा नालायकपणा नाही या देवळात. जर मी चुकीचं बोलत असेल तर देवाला माफ करू नको. निव्वळ जनतेची लढाई म्हणून झुंडूशाही आणि घराणेशाहीच्या विरुद्ध लढ लढण्यासाठी विजय बापू शिवतारे जनतेची लढाई म्हणजे देवाची लढाई म्हणून याच्यात उतरलेला आहे. आणि मग देवाला काल मी सांगितलं होतं, तू आशीर्वाद दे, जनतारूपी लोकांचं मतदान होऊ दे. आणि महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे, कोणी कुठे जातोय, कोणी काय करतोय, या बाबतीमध्ये एक नवीन अशा सर्व लोकांच्या मनामध्ये, सामान्यांच्या मनामध्ये झाले आहे ती मी पाहतोय, माझा फोन येत आहे. एक नवीन पर्याय, एक नवीन पर्व विजय शिवतारेंचं नव्हे, सर्वसामान्यांचं सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतोय. हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा, कुणाला पाडण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी नाही, पवार पर्व संपवण्यासाठी. पवार म्हणजे आडनाव महत्वाचं नाही, ही झुंडूशाही आहे, घराणेशाही आहे. चाळीस चाळीस वर्ष आम्ही यांना का मतदान करायचं हा प्रश्न इतर मतदारसंघातील सर्व लोक आज विचारतायत. मी जेव्हा त्यांना जागा केलं तेव्हा कशासाठी मतदान करायचं, आम्ही काय मामाने मिळत शरद पवारांनी दिलं आम्हाला, काय दिलं अजित पवारांनी? उलट प्रचंड अत्याचार केलेत. पुणे जिल्ह्यामध्ये पवार सोडून दुसरा कोणी निर्माण झाला नाही पाहिजे, मोठा झाला नाही पाहिजे, सगळ्यांचे पाय कापण्याचे प्रयत्न त्यांनी केले आहेत. मग ते भोर असो, पुरंदर असो, एवढे डिटेल मी तुम्हाला आता सांगणार नाही. एक तारखेला आमची पहिली मुवमेंट ही आहे की ही लढाई आम्ही जिंकण्यासाठीच लढतोय. हे फक्त पुरंदरच्या आज आणि सर्व आलेले कार्यकर्ते नव्हे, पण आपल्या माध्यमातून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मी सांगतोय, कोणालाही लढवणे आणि कोणाला हरवण्यासाठी नव्हे, तर झुंडूशाही आणि हुकुमशाही पवार रूपी नावाची संपवण्यासाठी हे धर्मयुद्ध म्हणून मी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून कोणी मनात शंका ठेवू नका. मला मी काल निमगाव केतकीला गेलो होतो. एकवीस गावांचा मोठा बाजार आहे, बारा हजार लोकसंख्येचं गाव आहे. आणि बाजारात मी पाहिलं, अरे बाप्पाले बाप्पाले, प्रचंड क्रेज आहे लोकांमध्ये. पण हळूहळू एक एक जण मला जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस लोक मला भेटले, जवळ यायचं का बापू माघार घेऊ नका बरं का, माघार घेऊ नका. एवढी भीती यांची आहे की मी माघार घेऊ नका हे सांगताना सुद्धा कानात माझ्या सांगतायत. पण शीतावरून भाताची परीक्षा, सर्वसामान्य माणूस किती पेटून उठलाय या प्रस्ताव दहशतवाद म्हणतो. राष्ट्रवादीने संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण दहशतवाद पोचलाय. कसा पोचलाय? विकास सोसायटी यांच्याकडे, ग्रामपंचायत यांच्याकडे, जिल्हा बँक यांच्याकडे, दूध सोसायटी यांच्याकडे, साखर कारखाना यांच्याकडे, सगळ्या यंत्रणांवर यांनी कब्जा केलेला आहे, यांनी बनवलेले आहेत, कब्जा केलेले आहेत ब्रिटिशांसारखे घुसखोर. आणि सत्तेचा वापर करत, काय रे हा विजय बापूच्या सभेला गेला होता काय, त्याचा ऊस तोडायचा नाही, हा जरा आजूबाजूला बोलतो बघतो काय, भाजपचं काम करतो काय, त्याला विकास सोसायटीतून कर्ज नाही द्यायचं, याला गायीसाठी कर्ज नाही द्यायचं, गोठ्यासाठी कर्ज नाही द्यायचं, कुठच्याही शासकीय योजना आहे त्याला कर्ज नाही द्यायचं. अहो एवढंच काय, संग्राम थोपटेचा कारखाना आज बंद पडलाय. का कारखाना बंद पडलाय?
निव्वळ दहशत म्हणून बंद पडलाय. तिकडे पवारांचा कारखाना शिरूरला का बंद झालाय? पवार फक्त अजित पवारवाले नाही म्हणून बंद झालाय. आणि म्हणून शरद पवार तेच आहेत. ह्या सगळ्या शक्तीचा उगम, ह्या दहशताचा उगम करणारा कोण असतील तर ते शरद पवार आहेत. आणि त्याला त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रावर दहशत ठेवण्याचं काम हे अजित पवारांनी केलेलं आहे. त्यामुळे सर्व ठिकाणी मी हेच सांगतोय, काही ठिकाणी अशी अलिगेशन झाली की आपण पवार साहेबांवर बोलत नाही. पवार साहेबांना वरिष्ठ नेते आहेत, पण त्यांनी जे केलेली काम आहेत त्याच्यावर मी बोलणार. सुप्रियाताईंनी पंधरा वर्ष खासदारकी केली म्हणून नऊ मला संसद रत्न पुरस्कार मिळाले. अठ्ठ्याण्णव टक्के माझी उपस्थिती लोक लोक लोकसभेमध्ये आहे. ताई, तुमची अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती लोकसभेमध्ये आहे, पण दोन टक्के काम सुद्धा तुमचं अख्ख्या मतदारसंघात नाही. काय काम केलं ते सांगायची आणि विचारायची वेळ आले. आणि म्हणून एका बाजूला निष्क्रिय खासदार निव्वळ कोणाची मुलगी आहे म्हणून हे चालणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला एक माणूस नवीन अजित पवार बोलतायत माझी धर्मपत्नी आहे, सौभाग्यवती आहे म्हणून पंचवीस लाख लोकांनी मतदान करा. ही लोकशाहीची थट्टा आहे आणि थट्टा होऊ द्यायची नसेल तर या दोघांना जनतेने चितपट केलं पाहिजे. अशा प्रकारचा अशा प्रकारची जी काही भूमिका आहे ती भूमिका मोडण्यासाठी आणि हा ग्रामीण दहशतवाद, रुरल टेररिझम हा मोडून काढण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जिथे ज्याला शक्य असेल त्या त्यांनी आपापल्या पद्धतीने युद्ध लढावं अशा प्रकारची समज आणि अशा प्रकारच्या सूचना ह्या मी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. प्रचंड जोश आहे. मला माहीत आहे, मी दौंडला दोन हजार चौदा सालीच मी खासदार झालो असतो. दौंडला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वेळेस मी गेलो होतो. अजित पवार स्टेजवर होते, आर आर पाटील होते, आमचे रामदास आठवले होते, बबनराव पाचपुते होते. मी जरा लेट गेलो. विजय शिवतारे आल्या म्हटल्यानंतर संपूर्ण पब्लिकने जो उठाव केला, शिट्ट्या वगैरे, इतकं प्रेम त्या दौंडमध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून तशाच प्रकारचं वातावरण किंवा त्याच्यापेक्षाही चांगलं वातावरण. आज कन्फ्युजन एकच करतायत की विजय शिवतारेवर महायुतीच्या नेत्यांकडून दबाव येईल, ते उभेच राहणार नाहीत, ते करणार हेच करणार नाहीत, ते काहीतरी सेटलमेंट करतील. आजच्या माध्यमातून आपण सर्वांच्या माध्यमातून with due respect to my all honourable leaders, सगळ्या माझ्या मुख्यमंत्र्यांपासून देवेंद्र फडणवीसांपासून राज्यातल्या सर्व नेत्यांना हात जोडून मी विनम्रपणे सांगतो, ही लढाई मला लढू द्या. ही धर्माची लढाई आहे. राजकारणाचं स्वच्छ स्वच्छताकरण करणं करायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला हे करावं लागेल. एका राक्षसाला थांबवण्यासाठी दुसरा राक्षस मोठा केला तर अडचण होईल. आणि म्हणून मला एकाने काल एक सांगितलं, ते शेवटचं वाक्य मी सांगतो.
की प्रचंड ग्रामीण भागात टेररिझम यांनी केलेला आहे, दहशतवाद केलेला आहे, अनेकांना दुखावलेला आहे. हा विंचू आहे ना, विंचू अनेकांना डसलाय, पण आता तो महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलाय मोदी साहेबांच्या इथे. अडचण अशी झाली आहे की चप्पल मारावी तर महादेवाला सुद्धा लागते आणि विंचालाही मारता येत नाही. ही भावना लोकांची आहे. आणि म्हणून फक्त एक नव्हे, विंचूरूपी फक्त एक अजित पवार नव्हे, या दोन्ही शक्तींचा बिमोड आपल्याला करायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक मत आहे. मी माझं सर्वस्व अर्पण करून या लढाईत उतरलो आहे. माझ्या कुठच्याही वैयक्तिक भावना नाहीत. मी आजच जाहीर करतो संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर, निवडून आल्यानंतर काल दे तिथे मी देवळात सुद्धा सांगितले, विजय शिवतारे फकीर म्हणून संपूर्ण आयुष्य महाराष्ट्रासाठी आणि राज्यासाठी आणि देशासाठी समर्पित करेल. वैयक्तिक मी काहीही काम करणार नाही. लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी हे जे बाजार झाला आहे राजकारणाचा, या बाजाराला सुद्धा कुठेतरी आटोक्यात आणण्यासाठी चांगली माणसं उभी राहावीत, त्यांच्या पाठी उभं राहावं, याचं कर्तव्य मी माझ्या पुढच्या काळात करेल. आणि म्हणून मी संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मायबाप जनतेला, माता भगिनींना, सर्वांना आपल्या माध्यमातून आज विनंती करतो, सगळे कन्सेप्ट, सगळ्या शंका कुशंका दूर सोडा. विजय शिवतारे आपल्यासाठी, माझ्यासाठी नव्हे, जनसामान्यांसाठी उभा राहतोय. या जनसामान्यांच्या लढाईमध्ये आपण सर्वांनी साथ द्यावी हीच विनंती. धन्यवाद.
बापू
बापू, तुम्ही
बापू,
बापू
एकीकडे
महायुती
बापू
म्हणता की आम्ही
महायुतीमध्ये अजित पवार गट आल्यामुळे कोंडी झाले असं म्हणायचं?
बापू तुम्ही शिवसेनेत आहात का?
हा
महायुतीमध्ये अजित पवार गट आल्यामुळे कोंडी झाले असं वाटतंय?
जर ते जर फुटून गेले नसते तर तुम्ही निवडणूक लढला असता का?
मी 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 एवढा मी एवढा मोठा नाही त्याच्यावर वक्तव्य करेल.
जर अजित पवार फुटून गेले नसते तरी तुम्ही निवडणूक लढला असता का लोकसभेची?
अहो, मी दोन हजार चौदा साली प्रयत्न केला, सगळ्यांना माहित आहे. त्याच वेळेस मी निवडून आलो. दोन हजार एकोणीस साली सुद्धा प्रयत्न केला, पण शिवसेनेकडे ते ती जागा नव्हती. हा प्रयत्न मी आज नाही करत आहे, लक्षात घ्या. हा दोन हजार चौदा पासूनचा माझा प्रयत्न आहे की या प्रवृत्तीविरुद्ध लढण्याचा, दोन हजार चौदा पासून, नवीन नाही.
बापू अजूनही
बापू, एक दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आता म्हणताय की आम्ही अपक्ष पद्धतीने निवडणूक लढणार आणि तुम्ही ते ठाम आहात, परंतु पक्ष कारवाईला सामोरं जावं लागेल बापू तुम्हाला.
मी जनतेसाठी फाशी सुद्धा जायला तयार आहे. ही फाशीच घेतोय मी. एवढ्या मोठ्या याला मी जेव्हा टक्कर मारतोय, जिंकलो तर जनतेचा आहे, त्यावेळी मी मला फाशी झाली तरी काय हरकत नाही, कोणी फाशी दिली तरी हरकत नाही, पण पाठीमागे मी हटणार नाही.
बापू अजूनही विजय बापू शिवसेनेत आहेत का आत्ताच्या या क्षणाला? कारण अपक्ष निवडणूक लढ.
मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.